फक्त 10 ते 15 लाख रुपये प्रति एकर लागवडी योग्य शेती विकत घ्यायची आहे. फक्त 10 वर्षात कसलीही मेहनत न करता ती जमीन वाट्याने किंवा कसण्यासाठी ॲग्रो एक्सपर्ट कंपनीला देऊन लाखो रुपये कमवायचे, तेही फिक्स नफा मिळवून देण्याच्या लीगल ॲग्रीमेंटसह. तर मग हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा.
फक्त 10 लाखापासून प्रति एकर क्लिअर टायटल असलेल्या जमिनी ISPL कडून खरेदी करून सातबारा तुमच्या नावावर करा आणि पुढच्या फक्त 10 ते 12 वर्षात ब्रह्मसागाच्या शेतीतून कसलीही मेहनत न करता लाखो करोडोंचा नफा कमवा. अर्थातच सीताफळ आणि जांभूळ शेतीचा पण पर्याय आहेच आहे. 10 ते 15 लाखात आज एक गुंठा जमीन मिळत नाहीये, तिथे फक्त 10 ते 15 लाखात प्रति एकर जमीन ISPL तुम्हाला देते, तेही 100% लीगल. तुम्ही 1 एकर घ्या, 5 एकर घ्या, हवी तेवढी जमीन घ्या. मी तर म्हणतो तुम्ही ग्रुपनी घेतलात तर अधिक फायदा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा.
सागच का? ISPL कडे सीताफळ, जांभूळ शेतीचे पर्याय देखील आहेत, पण हुकमी उत्पन्न कमवून देणारी शेती म्हणून सागाची ओळख आहे. त्यातल्या त्या टिश्यू कल्चरने निर्माण केलेला ब्रह्मा साग 10 वर्षातच उत्पन्न देतो. प्लस सागाला देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा प्रचंड मागणी असल्यामुळे साग लाकडाला नेहमीच उत्तम भाव मिळतो. त्यामुळे साग शेती हा करोडो रुपये कमवून देणाऱ्या अर्थातच नफ्याच्या शेतीचा नवीन पर्याय ISPL घेऊन आलेला आहे.
आजच्या काळात शेती करणं वाटतं तेवढं सोपं राहिलेलं नाहीये आणि नफा कमवणं तर त्याहून अवघड.
ISPL म्हणजेच नफ्याची शेती, कारण आता शेतीतून नफा कमवणं सोपं झालंय आणि त्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस शेतात राबायचं नाहीये, कामगार शोधायचे नाहीयेत ना ट्रॅक्टर शोधायचा आहे किंवा पाण्याची व्यवस्थाही तुम्हाला बघायची नाहीये. ISPL कडे शेतातली ही सगळी मेहनत करायला सर्व व्यवस्था आहे. ISPL सगळ्या शेतीची जबाबदारी घेणार आहे. थोडक्यात काय तर तुमची जमीन ही ॲग्रीमेंट करून फिक्स इन्कमची गॅरंटी देत वाट्याने करायला घेणार आहे.
लक्षात ठेवा, जर तुम्ही ISPL सोबत जोडले गेलात तर तुम्ही तुमच्या शेतातून एका पैशाची मेहनत न करता काही वर्षात करोडो रुपये कमवणार आहात. कसं? मी सांगतो. आपल्यापैकी असे बरेच जण आहेत की ज्यांची स्वतःची शेती आहे पण ती तोट्यात आहे, पण त्यांना नफ्यात ती शेती करायचं स्वप्न आहे. असे काही आहेत ज्यांना शेती करायची आहे पण स्वतःच्या मालकीची शेतीच नाहीये. अशा दोघांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ISPL ने एक इनोव्हेटिव्ह संकल्पना आणली आहे.
शेतीला इंडस्ट्री म्हणून, उद्योग म्हणून पहा ही संकल्पना.
ज्यामध्ये जर जमीन पडीक असेल तर त्या जमिनीत विहिरी, बोरवेल घेऊन ड्रिप इरिगेशन म्हणजेच पाण्याची व्यवस्था ISPLच करणार आहे. उत्कृष्ट रोपांची लागवड एक्सपर्ट कामगारांकडून ISPLच करून देणार आहे.
रोपं मोठी होईपर्यंत त्याची मशागत करणं, त्याला पाणी देणं, खतपाणी देणं, रोगराईपासून वाचवणं ISPL करणार आहे.
अर्थात सगळ्या शेतीची निगा ISPLच राखणार आहे.
शेती व्यवस्थापनात कसलीही अडचण आली तरी त्याची सगळी जबाबदारी ISPL घेणार आहे.
अहो, 24/7 शेती तज्ज्ञ टीम तुमच्या शेताकडे लक्ष देणार आहे. थोडक्यात काय, तर लागवडीपासून झाडं तयार होऊन मार्केटमध्ये उत्तम भावात विकण्यापर्यंत जी काही मेहनत लागते ती सगळी आणि सगळी मेहनत फक्त ISPL करणार आहे. त्यामुळे तुम्हाला साग शेतीत यश हे मिळणारच आहे.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा पहिला फायदा म्हणजे 2 टप्प्यात पेमेंट करण्याची मुभा. सगळे पैसे एकत्र देण्याची काही गरज नाहीये. जमीन खरेदी करते वेळी आणि लागवडी वेळी अशा 2 टप्प्यात तुम्ही पेमेंट करू शकता. त्याची अधिक माहिती स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ISPLच्या साग शेती एक्सपर्ट्सकडून मिळवू शकता.
ISPL सोबत साग शेती करण्याचा दुसरा फायदा आहे क्लिअर टायटल जमिनी. ISPL कडे असणाऱ्या हजारो एकर शेतीमधील एक न एक गुंठा क्लिअर टायटल असलेली जागा आहे, लीगल जागा आहे. त्यामुळे ISPL कडून जमिनी विकत घेणं म्हणजे विश्वासार्हता असणार हे तुम्ही गृहीतच धरा.
ISPL सोबत साग शेती करण्याचा तिसरा फायदा म्हणजे स्वतःच्या नावावर सातबारा. खरेदी खत झाले की सातबारा तुमच्या नावावर झालेला असतो. लीगली त्या जमिनीचे मालक तुम्ही स्वतः झालेले असता.
ISPL सोबत साग शेती करण्याचा चौथा फायदा आहे रेडी डेमो फार्म. आपल्याला जिथे जवळ असेल अशा ठिकाणी म्हणजे कोकण, सोलापूर, पुणे किंवा महाराष्ट्रातल्या अजून बऱ्याच जिल्ह्यात या फायद्याच्या साग शेतीला आपण स्वतः भेट देऊ शकता.
अक्कलकोट येथे नुकतंच प्लांटेशन होऊन डेमो फार्म रेडी आहे.
अक्कलकोटचं हे डेमो फार्म बघण्याआधी स्वामींचे आशीर्वाद मात्र घ्यावे लागतील. स्वामींचे आशीर्वाद घेतल्यानंतर मग हे डेमो फार्म बघायला जा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल आणि मग त्यानंतर व्यवहार करा. त्याचप्रमाणे पुणे सिंहगड परिसरात सॅफ्रॉन सिटी फार्म सुद्धा रेडी होतंय. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या निसर्गरम्य पानशेतमध्ये सुद्धा डेमो फार्म रेडी होतंय. कोकणात सुद्धा माणगाव परिसरात हे डेमो फार्म रेडी होतंय. ISPL सोबत सागाची शेती करण्याचा पाचवा फायदा आहे तो म्हणजे बायबॅक. भविष्यात तुम्हाला 4-5 वर्षात जर गरज पडली आणि साग शेती विकायची इच्छा झाली तर त्या काळात जो काही मार्केट रेट असेल, अर्थातच तो जास्तच असेल, तो घेऊन तुम्ही जमीन विकूनही नफा कमवू शकता.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा सहावा फायदा आहे कर्जाची व्यवस्था. मंडळी, प्रपंच करत असताना आर्थिक अडचणी काही सांगून येत नाही. 5 वर्षांनंतर, 6 वर्षांनंतर आपल्याला असं वाटलं की मुलांच्या शिक्षणासाठी किंवा मुलीच्या लग्नाला कर्ज हवंय किंवा घरातलं कुठल्याही कामासाठी पैशांची गरज आहे, तर कर्जाची व्यवस्था आहे. साग शेती असल्याने कोणतीही बँक तुम्हाला लगेच कर्ज देते.
ISPL सोबत साग शेती करण्याचा सातवा फायदा आहे तुमचं वीकेंड डेस्टिनेशन. आठवड्यातून, 15 दिवसातून किंवा महिन्यातून सुट्टीच्या दिवशी आपल्या शेड्यूलनुसार जमेल तेव्हा आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन किंवा मित्रमंडळींना घेऊन या सर्व गोष्टींचा आनंद जर तुम्ही ISPL साग शेती इंडस्ट्रीचे भाग झालात तर सहज घेऊ शकणार आहात.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा आठवा फायदा आहे लोकेशनचे अनेक पर्याय. ISPL कडे महाराष्ट्रातल्या अनेक भागात हजारो एकर शेती आहे, त्यामुळे तुम्हाला हव्या त्या ठिकाणी तुम्हाला हमखास नफा मिळवून देणारी शेतजमीन विकत घेऊ शकता.
एकटे किंवा ग्रुपने ही जमीन खरेदी करू शकता.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा नववा फायदा आहे बिना मेहनत नफा. मंडळी, स्वतःच्या शेतात शेतकऱ्यांनी एवढी मेहनत आजच्या तारखेला साहजिकच आहे दुसरा कोणी करत असेल आणि मेहनत करून देखील शेतातून नफा मिळेलच याची गॅरंटी नाही. पण ISPL कडून फक्त 10 लाख ते 15 लाख रुपये प्रति एकर विकत घेऊन टिश्यू कल्चरने तयार केलेली ब्रह्मा साग जातीची शेती केल्यास फक्त 10 ते 12 वर्षातच लाखो करोडोंचा नफा कमवू शकता. हो, लाखो करोडोंचा.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 10वा फायदा आहे ग्रुप फार्मिंग कॉन्सेप्ट. एखाद्या मोठ्या हॉस्पिटलचे अनेक डॉक्टर्स एकत्र आले, स्कूल कॉलेजचे अनेक शिक्षक एकत्र आले, एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचे ऑफिसर्स किंवा कलाकार सर्व एकत्र आले, इंजिनियर्स किंवा संस्था, बरेच मित्रमंडळी यांनी एकत्र येऊन ग्रुपने जर गुंतवणूक केली, जमीन खरेदी केली तर याला म्हणतात ग्रुप फार्मिंग. अशा पद्धतीने जर तुम्ही शेती करणार असाल तर काय होणार आहे, तुमच्या शेतीवर तुमचं संलग्नित लक्ष राहणार आहे, तुमच्या सगळ्यांना एकत्र वेळ घालवता येणार आहे आणि त्याचप्रमाणे ग्रुप बुकिंगवरती डिस्काउंटसह अनेक फायदे सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी ISPLच्या सर्व योजनांपैकी सर्वात नफ्याची योजना म्हणजे ग्रुप फार्मिंग योजना. एकटे आलात तर नफा आहेच आहे, पण जर ग्रुपने आलात तर ॲडिशनल मोठ्या प्रमाणावर तुमचा हमखास नफा होणार आहे.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा 11वा फायदा आहे ॲग्रो टुरिझम. जिथे टुमदार आकर्षक फार्म स्टे बांधले जाणार आहेत, तिथे लोकल पदार्थांची ऑथेंटिक टेस्ट मिळणार आहे.
ह्या पोटेन्शियल प्रोजेक्टचा भाग होण्यासाठी, हमखास नफा कमवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुम्हाला हव्या तेवढ्या साग शेतीचे मालक व्हा.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा 12वा फायदा आहे स्वतःच्या मालकीचा टुमदार फार्म हाऊस. समजा ISPL कडे असणाऱ्या 50 एकरापैकी 5 एकर एखाद्याने घेतली, त्यातल्या अर्ध्या एकरात फार्म हाऊस बांधायचंय, तर तशीही फॅसिलिटी अवेलेबल आहे. हो, अशा केसेसमध्ये ISPL आपल्याला रोड टच जमीन प्रोव्हाइड करेल. तिथे तुमच्या स्वप्नातला फार्म हाऊस तुम्ही बांधू शकता. त्यासाठी तुम्हाला निसर्गाच्या मुक्त हस्ताने नटलेल्या डोंगराच्या कुशीत आणि तळ्याकाठी वसलेल्या पानशेत येथील जागेचं रेकमेंडेशन ISPL करत आहे.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 13वा फायदा आहे सुंदर holiday homes. ISPL farm industry कमीत कमी 50 एकरावर ते 500 एकर जमिनीत साग, जांभूळ किंवा सीताफळ शेतीची लागवड करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शेतात वीकेंडचा आनंद घेण्यासाठी तुम्ही स्वतः तर येऊच शकता, पण इतर पर्यटकांना सुद्धा वीकेंड एन्जॉय करण्यासाठी ISPLने स्वतः साग शेतातली सुंदर हॉलिडे होम्सची निर्मिती करण्याचा प्लॅन बनवलेला आहे. आणि अर्थातच तुम्ही जर ISPL सोबत जोडले गेलात तर ह्या इनोव्हेटिव्ह उद्योगाचा महत्त्वाचा भाग तुम्ही सुद्धा असणार आहात.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा 14वा फायदा आहे वन टाइम इन्व्हेस्टमेंट. तुम्ही 10 ते 15 लाख रुपयाप्रमाणे समजा जमीन खरेदी केली, त्यासोबत 22 वर्षाचं ॲग्रीमेंट केलं आणि ह्या नियोजन खर्चाचे वन टाइम एकरी फक्त 5 लाख दिले तर त्या मोबदल्यात दर 10 ते 12 वर्षांनी लाखो करोडांचा फायदा मिळवणार आहात. या 22 वर्षात ISPL तुमच्याकडून एक्स्ट्रा एकही रुपया शेतीतल्या नियोजनासाठी घेणार नाहीये. ISPL सोबत साग शेती उद्योगाचा 15वा फायदा आहे जास्त नफ्याचा नवा मार्ग ब्रह्मासाग. ब्रह्मासागाची वाढ ही अत्यंत फास्ट आहे, त्यामुळे घर बसल्या ब्रह्मासाग हा कमी काळात जास्त नफ्याचा नवा मार्ग आहे.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 16वा फायदा आहे पर्यावरण पूरक इंडस्ट्री. आपण सारखं सारखं म्हणतोय की शेती इंडस्ट्री, शेती इंडस्ट्री. आता इंडस्ट्री म्हटलं की पर्यावरणाचा ऱ्हास आला, डोंगर पोखरले जाणार, केमिकल्समुळे प्रदूषण वाढणार, तर असं काहीही होणार नाही. साग कमी पाण्यात कुठेही उगवणारं झाड आहे आणि अशा लाखो करोडो झाडांची आपण महाराष्ट्रात लागवड करणार आहोत. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्रातली हवा शुद्ध करून ऑक्सिजनचं प्रमाण आपण वाढवणार आहोत, कारण झाडं वाढली की हवा स्वच्छ झाली. चला मग, पर्यावरण पूरक अशा इंडस्ट्रीचा भाग होण्यासाठी वाट कसली बघताय? स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आपल्या हव्या त्या ठिकाणी साग जमीन घेण्यासाठी व्हिजिट बुक करा.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा 17वा फायदा आहे डोंगरातल्या असो किंवा फ्लॅट जमिनी लागवडी योग्य बनवणं. ISPLचं विजनच असं आहे की महाराष्ट्रातल्या डोंगराळ किंवा सपाट भागावरील पडीक जमिनी लागवडीखाली आणून तिथे साग शेती, जांभूळ शेती, सीताफळ शेती याचं प्लांटेशन करून गव्हर्नमेंटच्या योजनांचा तुम्हाला आणि महाराष्ट्राला लाभ मिळवून द्यायचा आणि महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करून प्रत्येक गुंतवणूकदाराला कमीत कमी काळात शून्य मेहनतीत अधिक नफा मिळवून द्यायचा.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 18वा फायदा आहे जमीन विकत घेणाऱ्या आणि विकणाऱ्याचा सुद्धा फायदा. आपल्यापैकी कुण्या शेतकऱ्यांकडे 50, 100, 150, 200 एकर पडीक किंवा लागवडी योग्य जमीन असेल आणि कसायला कोणीही नसेल तर त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आजच आमच्याकडे संपर्क साधा आणि लवकरात लवकर आमची टीम साईट व्हिजिट करून उत्तम दर देऊन आपल्यासोबत व्यवहार करण्याचा प्रयत्न करेल. स्पेशली रिअल इस्टेट एजंट, सुशिक्षित बेरोजगार, college going students, part time, full time जसा वेळ मिळेल तसा ISPL सोबत जमीन खरेदी विक्रीमध्ये टायअप करून उत्तम नफा कमवू शकतात.
ISPL सोबत साग शेती उद्योगाचा 19वा फायदा आहे हमखास नफा. साग शेती इंडस्ट्री ही हमखास नफा देईल अशी इंडस्ट्री. जमिनीतली गुंतवणूक अशी असावी की त्याच्या उत्पन्नातून रोज नफा मिळावा. उदाहरणार्थ 10 ते 15 लाख रुपये प्रति एकराने तुम्ही जमीन विकत घेतलीत, पाणी व्यवस्थापन केलं, ब्रह्मा साग प्लांटेशन केलं तर जमिनीची किंमत त्याच दिवशी वाढलेली असेल आणि तुमचा नफा सुरू झालेला असेल. जशी जशी रोपांची वाढ होत जाईल तशी तशी या जमिनीची मागणी आणि किंमत वाढतच राहणार आहे आणि तुम्ही नफ्यातच असणार आहात.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 20वा फायदा आहे फिक्स इन्कम पार्टनरशिप कॉन्ट्रॅक्ट. काही जणांना अजूनही कन्फ्युजन असेल तर पुन्हा एकदा क्लिअर करते की क्लिअर टायटल असलेली जमीन तुमची असेल, ज्याचा सातबारा तुमच्या नावावर असेल, पण त्या साग शेती उद्योगामध्ये कसणारे किंवा वाट्याने घेणारे ISPL असेल आणि उत्तम उत्पन्न मिळेपर्यंत सुद्धा ISPL तुम्हास बांधील राहील. ISPLचं सगळ्यात पारदर्शी काम म्हणजे जे कोणी ISPL साग उद्योगात गुंतवणूक करणार आहेत त्यांच्यासोबत ISPL fix income partnership contract म्हणजेच फिक्स इन्कमचा ॲग्रीमेंट करणार आहेत. ISPL legally तुम्हाला नफ्याची हमी देत आहे आणि म्हणूनच आजच्या तारखेला मार्केटमध्ये ISPLची प्रचंड विश्वासार्हता वाढलेली आहे आणि गुंतवणूकदारांची गर्दी देखील वाढलेली आहे. अनेक जणांनी स्पॉट खरेदी देखील केली आहे. ISPLचं उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रात येत्या काही वर्षात हजारो गुंतवणूकदारांना लीगली टॅक्स फ्री लखपती किंवा करोडपती बनवण्याचं.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा 21वा फायदा आहे ब्रह्मा साग शेतीला उद्योगाचं स्वरूप मिळाल्याचं. ISPL शेती इंडस्ट्री ही सिक्युरिटीपासून अत्याधुनिक तंत्रज्ञान, निगा, मशागत ते ॲग्रो एक्सपर्ट, मार्केटिंगपर्यंत सर्व व्यवस्थापन बघणार आहे. तुम्हाला फक्त एकदाच गुंतवणूक करून सगळी जबाबदारी विश्वासाचे दुसरे नाव ISPL वर सोपवायची आहे आणि 10 ते 12 वर्षात घर बसल्या कसलीही मेहनत न करता नफा मिळवायचा आहे, जो की लाखो करोडोंमध्ये असणार आहे.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा 22वा फायदा आहे साग इंडस्ट्रीमुळे स्थानिक रोजगार निर्मिती. एखाद्या भागात 100, 200, 500 एकर साग शेतीचे प्लांटेशन झाल्यास त्या शेतीच्या व्यवस्थापनासाठी कामगार, कष्टकरी, शेतीतले तज्ज्ञ, शेतकी अधिकारी, सिक्युरिटी, टुरिझम उभं राहणार म्हटल्यावरती ते बघण्यासाठी पर्यटक येणार. त्यामुळे स्थानिकांना रोजगार निर्माण होऊन त्या भागाची, तिथल्या स्थानिकांची आणि आपसुकच आपल्या महाराष्ट्राची भरभराट होणार. आणि महाराष्ट्राची भरभराट व्हावी हेच ध्येय ISPLचं ध्येय आहे.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा 23वा फायदा आहे घर बसल्या नफा. जबाबदार पालक पाल्याच्या आणि स्वतःच्या भविष्यासाठी योग्य ठिकाणी गुंतवणूक करतात. म्हणजे 50 एकर, 100 एकर साग शेतीच्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही जर का 5 एकर, 10 एकर अशी शेत जमीन विकत घेतली आणि जर का ISPL कडे ती फिक्स इन्कमचे कॉन्ट्रॅक्ट करून कसायला दिली, त्याच्यानंतर पुढच्या 10 ते 12 वर्षात तुम्हाला लाखो करोडोमध्ये नफा मिळणार आहे. कसलीही मेहनत तुम्हाला करायची नाहीये. सगळी मेहनत, सगळं व्यवस्थापन ISPLच करणार आहे. सागाचं प्रचंड मोठं मार्केट अवेलेबल आहे, त्यामुळे साग हा शेतीतील हमखास नफ्याचा यशस्वी मार्ग आहे.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 24वा फायदा आहे टॅक्स फ्री ॲग्रो इन्कम. जमिनीमध्ये सागाचं प्लांटेशन केल्यानंतर सरकारच्या अनेक योजनांचा डायरेक्ट तुम्हाला लाभ होणार आहे. त्याचबरोबर फक्त 10 ते 12 वर्षात ISPL करोडो रुपयांचं उत्पादन घेणार आहे. पण या उत्पादनावर म्हणजेच तुम्हाला मिळणाऱ्या लाखो करोडोच्या नफ्यावर तुम्हाला शासनाला किंवा गव्हर्नमेंटला 1 रुपयाचा सुद्धा टॅक्स द्यायचा नाहीये. कारण मुळात शेती हा व्यवसाय, ज्याला आपण इंडस्ट्री किंवा उद्योग म्हणतोय, तो पूर्णपणे टॅक्स फ्री उद्योग आहे.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा 25वा फायदा आहे शून्य रिस्क. शेतीला आपण काय म्हणतो तर व्यवसाय. असा व्यवसाय जो निसर्गावर, त्यात काम करणाऱ्या शेतकरी, कष्टकरी कामगारांवर आणि बाजारात शेतमालाला मिळणाऱ्या भावावर, अर्थातच रिस्कवर अवलंबून असलेला व्यवसाय आहे. परंतु तुम्ही जर का ISPL सोबत जोडले जात असाल तर तुमची एका पैशाचीही रिस्क राहत नाही. कशी? ISPL कडे ॲग्रो एक्सपर्ट साग शेती करणारी टीम असल्यामुळे आणि प्रोफेशनल व्यवस्थापन असल्यामुळे तुम्ही जमिनीत वन टाइम इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि 10-12 वर्षातच कसलीही रिस्क नसलेला नफा घ्यायचा आहे.
ISPL साग शेती करण्याचा 26वा फायदा टीक वूड विलेज कॉन्सेप्ट. महाराष्ट्रातल्या अनेक गावात मोठ्या प्रमाणावर पडीक किंवा लागवड योग्य जमिनी आहेत. ISPLचं व्हिजनच मुळात हे आहे की अशी काही गावं दत्तक घेऊन प्रचंड प्रमाणात साग लागवड करून तिथल्या गावकऱ्यांची किंवा स्थानिक शेतकऱ्यांची आर्थिक, सामाजिक प्रगती करत सागासाठी प्रसिद्ध असणारं गाव अशी त्या गावाची ओळख निर्माण करावी. त्यासाठी बऱ्याच गावांनी स्वतः देखील पुढाकार घेतलेला आहे. कारण त्यांना मुळात हे समजलेलं आहे की साग शेती इंडस्ट्रीमुळे आपल्या गावात पर्यावरणपूरक प्रोजेक्ट येतोय, ज्यामुळे ऑफकोर्स रोजगार वाढणार, आर्थिक सुबत्ता देखील येणार आहे.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा 27वा फायदा आहे 12 महिने प्लांटेशन. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी शेती विकत घेतली तर घेतल्या घेतल्या आपला वेळ वाया न जाता तिथे लगेच सागाचं प्लांटेशन होणार आहे.
ISPL साग शेती करण्याचा 28वा फायदा आहे फक्त 10 लाखापासून लागवडी योग्य जमीन. मंडळी, आजच्या काळात 10 लाख रुपयात एक गुंठा जमीन मिळणं खूप अवघड झालंय, पण ISPL clear title असलेल्या जमिनीचा सातबारा तुमच्या नावावर करून देत आहे आणि तीही बागायतीसारखी पाण्याखालची जमीन. अशाही काही जमिनी आहेत ज्या प्राईम लोकेशनवरती आहेत, ज्यांची किंमत 15 लाखांपर्यंत आहे. पण लक्षात ठेवा, या जमिनी पाण्याखाली आल्यानंतर याचे भाव प्रचंड प्रमाणात वाढणार आहेत. त्यामुळे हे डील जितक्या लवकरात लवकर कराल तेवढं ते तुमच्या नफ्याचं ठरणार आहे.
ISPL साग शेती इंडस्ट्रीचा 29वा फायदा आहे बेस्ट गिफ्ट. आपण आपल्या ताकदीने, आपल्या हिशोबाने काही एकर जमीन एखाद्या आपल्या जवळच्या प्रियजनाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो. सो तुमच्या प्रियजनास अशी हमखास नफा मिळवून देणारी प्रॉपर्टी गिफ्ट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा.
ISPL साग शेती करण्याचा 30वा फायदा आहे फक्त 5 लाखात प्लांटेशन आणि लाईफ टाईम गायडन्स. समजा एखादा शेतकरी म्हणाला की माझ्याकडे 100 एकर जमीन आहे आणि त्यामधली 50 एकर ISPL ला ग्रुप फार्मिंगसाठी विकत द्यायची आहे आणि 50 एकर जमीन माझ्या स्वतःच्या जागेवर डेव्हलप करून हवी आहे, तरी सुद्धा ISPL ची तयारी आहे तुम्हाला मदत करण्याची. ISPL ची एक्सपर्ट टीम तुम्हाला त्याबद्दल योग्य मार्गदर्शन देखील करेल, प्लस लाईफ टाईम गायडन्स सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि या सगळ्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता.
ISPL साग शेती उद्योगाचा 31वा फायदा आहे गव्हर्नमेंटकडून अनुदान. शासनाकडून शेतीसाठी अनेक अनुदान योजनांचा फायदा मिळत असतो. अनेक योजना तर आपल्या शेतकऱ्यांना माहीतही नसतात, पण ISPL गव्हर्नमेंटची प्रत्येक योजना आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्याचा फायदा मिळवूनच देणार आहे.
ISPL सोबत साग शेती करण्याचा 32वा फायदा आहे माझी शेती, माझी माती, माझी संस्कृती. पर्यावरण पूरक प्रकल्प उभा करून महाराष्ट्राच्या आर्थिक सामाजिक विकासाला प्रोत्साहन देत साग शेतीला नफ्याच्या बिझनेसचं स्वरूप प्राप्त करून देण्याचं उद्दिष्ट ISPL ने ठेवलेलं आहे. या उपक्रमाचे आणि संकल्पनेचे भाग होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉल करा. ISPL साग शेती करण्याचा 33वा फायदा आहे टेन्शन फ्री भविष्याचा उदरनिर्वाह. हातपाय व्यवस्थित चालत असतील पण उतार वयाचं काय, तेव्हा हक्काचे कन्फर्म लाखो करोडो रुपये हवे असतील तर ISPL साग शेती उद्योगात गुंतवणूक करणं हे सगळ्यात सेफ आणि फिक्स नफा मिळवून देणारं असणार आहे.
ISPL के माध्यम से खेती व्यवसाय को इंडस्ट्री में बदलने का विजन रखा है. ISPL ने 1 लाख एकड़ में टीकवुड फार्मिंग करने का विजन रखा है. आइए, आप भी इस इनोवेटिव प्रोजेक्ट में शामिल हो जाइए.
शेतीला उद्योगाचा दर्जा देऊन ग्रुप फार्मिंगनी नफाची शेती करण्यासाठी आजच भेट द्या आणि ग्रुप फार्मिंगनी नफाची शेती करा.
ISPL agro industry म्हणजेच साग शेती.
ISPL म्हणजे पारदर्शक व्यवहाराची शेती.
ISPL म्हणजे हमखास नफ्याची शेती.